सोमनाथ जगदळे गती घ्या. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. या मैदानातला गड क्रमांक 14 सुटला आणि 14 लढत चालू आहे.
कोण होतोय सेमी साडी पात्र? डोळ्याचं पारणं फेडणारा गड क्रमांक 14 पळतो या मैदानातला.
लढत चालू आहे. अलीकडे या ठिकाणी सोन्या, पलीकडे रहमान आहे. लढत अतिशय सुंदर.
शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. पलीकडे होते विठ्ठल नाना आणि अलीकडे होता खेच्या. गाड्या क्रमांक 14 चा निकाल. गाड्या क्रमांक 14 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावली गाडी हॉटेल न्यू पाटीलवाडा कराड सुपणे विंग या गाडीचा 1 नंबरला विजय बैलगाडी मालकाचं.